मला वाटतं लोकशाही जर महाराष्ट्रात असेल तर विधानसभा अध्यक्षांनी हा निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे खाली कुठलाही कायदा सांगत नाही की आकडेवारीचा ज्याचे आमदार जास्त त्याला देण्याची साधारणपणे परंपरा राहिलेली आहे आणि ते समजूनच महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेला जास्त त्यांचे आमदार असल्यामुळे त्यांनी पत्र द्यावं आणि भास्करराव जाधवांचं नाव त्यांनी दिलेलं आहे आता आ, आ, मायुतीनं निर्णय घेतला पाहिजे देण्याचा निदान तो निर्णय झाला तर मग निदान विरोधी पक्ष नेता म्हणून काम करायची संधी मिळेल एवढी भीती का, तर, आ, का वाटते मला कळत नाही माहितीला चोख कारभार असेल सगळं चांगलं असेल तर संविधानातलं पद द्यायला काय हरकत आहे असं मला वाटत नाही म्हणजे थोडं सरकारला भीती वाटते असं वातावरण आहे नाही पक्ष म्हणून आम्ही ती भूमिका घेतलेलीच आहे यावर कारवाई व्हावी अशी आम्ही स्पष्ट भूमिका पक्ष म्हणून या ठिकाणी घेतलेली आहे कारण की शेवटी ज्यावेळी एखादा पेशंट येतो त्यावेळी त्याला पहिला उपचार देणं हे डॉक्टरचं कर्तव्य असतं पैसा हा नंतरचा भाग आहे आणि आता योजना अगदी पांढऱ्या रेशन कार्डपर्यंत योजना आलेली आहे त्यामुळे पैसे हा एवढा महत्वाचा विषय राहता कामाने ज्यावेळी आरोग्य सेवा देत असताना आणि म्हणून हे चुकीची घटना आहे त्याचा निषेध आम्ही केलेला आहे त्याच्यावर कारवाई देखील व्हावी अशी आमची मागणी पक्ष म्हणून आहेच शेवटी जे चुकलंय त्याला कारवाई करावीच लागेल ना

कारण की शेवटी लोकांच्यामध्ये आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन अनेक आता केले घटना झाल्यापासून घडत आहेत त्यामुळे शासनाला या दुर्घटना भूमिका घ्यावी लागेल हे प्रोटेक्ट करणं शासनाला परवडणार नाही उद्याच्या भविष्यात